निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटना संलग्न राष्ट्रीय रिक्षा टॅक्सी बस ट्रान्सपोर्ट फेडरेशन आणि उत्तर कर्नाटक रिक्षा चालक सुरक्षा संघ या संघटनेचे प्रधान कार्यालयाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, निपाणी येथील सव्वाशे यांच्या बिल्डिंगामध्ये स्थलांतर करण्यात आले. ऑफिसचे उद्घाटन आणि पूजन निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष श्री गजानन खापे आणि सौ सारिका गजानन खापे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उपाध्यक्ष श्री प्रवीण झळके, सेक्रेटरी दीपक जोतावर, संचालक सुरेश टिळे, उमेश भोपे, दिलीप साळुंके, संदीप सूर्यवंशी, झाकीर नायकवडे, चंदू पाटील, निलेश वैद्य, माजी नगरसेवक नंदकुमार कांबळे, रवींद्र खापे, प्रशांत भोसले, अमित वाजरे यांच्यासह सर्व प्र संचालक, प्रसारक, सभासद, हितचिंतक उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
मला ऑफिस मिळवून देण्यासाठी निलेश वैद्यांनी जागा देखील शोधून दिली, भाडं कमी देखील करायला मदत केली. त्याचप्रमाणे स्वतः सगळं स्वच्छ करून आज पूजा करण्यास देखील मोलाचं सहकार्य केले आणि इथून पुढे तुमचं सहकार्य यावं त्याबद्दल आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने आणि अनेक विनंती करतो, फक्त निलेशच नव्ह, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लाभू दे हीच आमची विनंती आहे. आणि एक सांगतो, दोन महिन्यात आमच्या ऑफिसच्या जागेवर स्वतःचं शेड उभा करायचं आहे कोणत्याही परिस्थितीत. त्या सगळ्यांचे सहकार्य लाभू दे हीच माझी विनंती आहे.